शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. आता या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर यादी पहा. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत चा महत्त्वपूर्ण जी आर आला आहे. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस ते चोवीस साठी सन दोन हजार तेवीस च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पूर्णांक नव्याण्णव शतांश लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजे रुपये दोनशे पासष्ट पूर्णांक नव्याण्णव शतांश लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्यक राज्यस्तर कार्यक्रम तेहतीस अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा कर्जमाफी संदर्भात जी आर आहे, तो पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंकवर क्लिक करा. तिथे आपणास सविस्तर माहिती पाहता येईल. धन्यवाद.